जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 सप्टेंबर इसवी सन 1678 महाराज नागपट्टणला आले. दक्षिणे दिग्विजय मोहिमेत कर्नाटक, तमिळनाडू येथे दीर्घकाळ चाललेली दक्षिण दिग्विजय मोहीम आटपून परतीच्या प्रवासात छत्रपती शिवराय नागपट्टण येथे मुक्कामी. शिवरायांचे बंधू एकोजीराजे भोसले यांनी तमिळनाडूमध्ये जाऊन तिथल्या नायक राजांचा पराभव करून दक्षिणेत तंजावरला मराठी राज्याची स्थापना केली. ते पाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी नागपट्टण, सध्याच्या तमिळनाडूमध्ये येथे मुक्काम केला. 14 सप्टेंबर इसवी सन 1679 खांदेरी बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशाने कोटाचे बांधकाम सुरू होते. आपल्या आरमारी हालचालींना मर्यादा येणार हे ओळखून मुंबईकर इंग्रजांनी त्याला विरोध करण्यासाठी आणि त्याकामी होणारा रसद पुरवठा रोखण्यासाठी एसाईन ह्युजेसच्या नेतृत्वाखाली 3 शिबाडे आणि सैन्यांच्या 6 पलटणी देऊन त्याला खांदेरीजवळ पाठवले होते. 4 सप्टेंबरला बेटाजवळ आलेला ह्युजेस 11 तारखेपर्यंत तिथे राहिला, पण 11 तारखेला समुद्रात वादळ झाल्याने तो पोर्तुगीज हृदयात गेला. त्यांच्या मदतीला आलेल्या मोचींना या इंग्रज अधिकाऱ्याला ह्युजेसची शिबाडे दिसली नाहीत. वादळी हवेमुळे मोचींनेही आपली रिवेज ही फतेमारी खोल समुद्रात आत नेली. शेवट मराठी आरमाराने ही संधी साधून आपली पसद या दरम्यान खांदेरीवर पोहोचली केली. वादळामुळे पोर्तुगीज हद्दीत गेलेला ह्युजेस आजारी पडल्याने आपल्या शिबाडासह मुंबईत बंदरात परत गेला. एसाईन ह्युजेस आपली शिबाडे घेऊन मुंबई बंदरात परत गेला. 14 सप्टेंबर इसवी सन 1761 पानिपतच्या पराजयामुळे मराठ्यांच्या राज्यात चोहीकडे दंगेखोर संस्थानिक प्रबळ होऊन बखेड करू लागले. त्यात इंग्रजांनी आपला भाग उचलला. इंग्रजांनी पेशव्यांशी संगमत करून आग्र्याच्या पांडव सन 1756 मध्ये घडवून आणला. त्यानंतरच्या इंग्रज मराठ्यांच्या तहाच्या वाटाघाटीत इंग्रजांनी पेशव्यास फसविले आणि ह्याच राग पेशव्यास होताच, त्यामुळे इंग्रजही मनातून पेशव्यांवर रुष्ट होते. 1758 मध्ये पेशव्यांनी संभाजी मंगेश नावाचा आपला वकील मुंबईकरांकडे पाठविला, पण त्याची मित्रत्वाची बोलणी चालू ठेवून दुसरीकडे मुंबईसह 10-12 हजार फौज जमा करून रामनगरकर व जवारकर आणि गोवेकर फिरंगी यांच्याशी मैत्री करून बिघाडीची तयारी केली. 14 सप्टेंबर इसवी सन 1858 इंग्रज शीख आणि पाटणांच्या मदतीने दिल्लीत घुसले.
मे महिन्यात 1857चा उठाव सुरू झाला. मेरठवरून 300 सैनिक दिल्लीत आले आणि दिसतील त्या ख्रिश्चनांना मारायला कापायला सुरुवात केली. या बंडखोर सैनिकांनी मुघल बादशाह बहादूरशाह जफर याला आपला नेता बनवला. अगदी सुरुवातीपासूनच हा उठाव यशस्वी होऊ शकत नाही हे माहीत असून सुद्धा बहादूरशाह जफरने ब्रिटिशांच्या त्रासाला कंटाळून उठावाचे नेतृत्व स्वीकारले. मुघलांची राजधानी असलेल्या दिल्लीचे पुन्हा एकदा रणांगणात रूपांतर झाले. उपस्थित असलेल्या 300 बंडखोर सैनिकांच्या मदतीला इतर कोणत्याही देशाचे राज्याचे सैन्य नव्हते. म्हणावा तसा पैसा नव्हता, दारुगोळा नव्हता. पुढे काही दिवसातच दिल्लीत उपासमार सुरू झाली. असे खचलेले सैन्य ब्रिटिशांच्या बलाढ्य सैन्यापुढे किती दिवस टिकेल? 14 सप्टेंबर 1858 रोजी ब्रिटिश सैन्य शीख आणि पठाणांच्या मदतीने दिल्लीत घुसले. लुटमार सुरू झाली, कापाकापी सुरू झाली. दिल्लीच्या एका मोहल्ल्यामध्येच 1400 नागरिकांचे प्राण गेले. 14 सप्टेंबर इसवी सन 1960 जगाला तेल पुरवणाऱ्या आपेकची स्थापना. पेट्रोलियममध्ये पेट्रोल, डिझेल, रॉकेल याचा समावेश होतो. याच अर्थातच सर्वाधिक मागणी पेट्रोलचीच असते. कच्च्या तेलाचा नैसर्गिक साठा असणारे मोजकेच देश आहेत आणि त्याची मागणी करणारे सारे जग आहे. तेल उत्पादक देशाचा वैयक्तिक व एकत्रित फायदा जपणे हे ओपकेचे ध्येय आहे. असेच आंतरराष्ट्रीय तेल बाजारात क्रूड तेलाची किंमत नियंत्रित ठेवणे व किमतीमध्ये अनावश्यक व हानिकारक बदल न होऊ देणे हे काम देखील ओपके सांभाळते. पेट्रोलियम उत्पादन व निर्यात करणाऱ्या देशांची स्थायी संघटना या संघटनेची स्थापना Iraq, Iran, Kuwait, Saudi Arabia आणि व्हेनेझुएला या संस्थापक सदस्य संस्थेच्या विशेष प्रयत्नातून बगदाद येथील परिषदेमध्ये 10 ते 14 सप्टेंबर 1960 रोजी करण्यात आली.